समोरच्या लोकांनी
सुटला सिद्धनाथ यात्रेनिमित्त आयोजित केलेल्या मैदानातला निमसोडकरांच्या मैदानातला पहिला सेमी बोलतोय आणि पहिल्या सेमीमध्ये गाडी बाद झाली आणि दोन गाड्यांच्या मध्ये लढत चालू आहे. पड्याला सम्राट आणि आड्याला सुंदर अशी गाडी बोलतोय. प्रत्येक मैदानात एक बैल जोट्यात घेऊन पळणारा असा हा बकासूर. या गाड्या सोडून येणारे बाहेर यायचंय.
झेंडा पंच सेमी फायनल 2 लावून घ्या. 1 वरती श्री संत सद्गुरू बाळूमामा अर्चना दिलीप बुधावले, दशमी संतोष बुधावले अपसिंगे. 2 वरती विराज सेठ हिंगणगाव बुद्रुक. 3 वरती श्रीनाथ साहेब प्रसन्न स्वरा विजय मदने फलटण, अंशु अनंता भिंगार विचुंबे पनवेल. 4 वरती आई तुळजाभवानी सना सोनाली एंटरप्राइजेस चरेगाव. 5 वरती श्री संत सद्गुरू बाळूमामा सना आर्यन सुमित तामखडे भेंडावडे प्रतापगड UP. आणि 6 वरती ज्योतिर्लिंग प्रसन्न छोटा तेजा फॅन्स क्लब बोरगाव. हा सेमी 2 लावून घ्या आणि गाड्या आज सोडा.
सेमी फायनल 1चा निकाल, निकाल आणि निकाल. सेमी फायनल 1चा निकाल आहे. तास क्रमांक 4 वर धावली गाडी नासाय प्रसन्न मोहिल शेठ धुमाळ सुजगावकरांचा बकासूर आणि वजीर ही गाडी फायनल साठी पात्र ठरली आणि तास.